सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी आहे Ganpatipule मंदिरामध्ये. या इकडे मागे हे आपलं मंदिर आहे. माझं जस्ट आत्ता दर्शन झालं, अ, खूप चांगलं दर्शन झालं, काहीच अ, गर्दी नाही. खरं तर आम्ही काल रात्रीच आलो. काल अ, कुणकेश्वरवरून निघाल्यावर काल रात्री इकडे आलो. काल रात्री दर्शन घेतलं, स्टे केला एक इथे आणि अ, त्याच्यानंतर मग आज सकाळी परत मग दर्शन घेतलं आणि आता पुढचा प्लॅन बघू. आजच्या या ब्लॉगमध्ये असं काही स्पेशल असं एक पर्टिक्युलर ठिकाण नसणार आहे. सगळे छोटे छोटे जे काही असेल, कारण अ, माझं ॲक्च्युली मेमरी फुल झाली आहे ऑलमोस्ट. सो थोडे थोडे छोटे छोटे क्लिप्स मी या जिथे जिथे जाईन तिथले कंबाईन करेन, तसा हा ब्लॉग असणार आहे. सध्या मी तुम्हाला मंदिराबद्दल थोडीशी माहिती देतो. सो तुम्ही मंदिर बघू शकता, हे इकडून एक एंट्रन्स आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरून येता त्यावेळी या इथून एक एंट्रन्स आहे आणि इथे आतमध्ये अ, जाऊन डायरेक्ट गर्भगृह आहे. या दीपमाळ आहेत. हे आपलं मेन मंदिर, याच्या एक्झॅक्ट समोर जो आहे तो Ganpatipule beach आहे. हे जे मेन एंट्रन्स आहे त्याचं, हे ॲक्च्युअलमध्ये मेन एंट्रन्स आहे असं वाटतंय, पण हे पण त्याचं मेन एंट्रन्स आहे. सो हे जे एंट्रन्स आहे बीचवरून ते बंद आहे, त्यामुळे सगळे इथूनच येतात. हे दीपमाळ आहे, हे मंदिर आहे आपलं आणि या इकडे त्या साईडला पण दीपमाळ आहेत. बाकी मंदिर इतकंच आहे, असं कुणकेश्वरासारखं मंदिराच्या आत मंदिर इतकं असं नाही आहे. आज शनिवार आहे, तो हळूहळू गर्दी वाढायला लागली आहे. मी तुम्हाला या साईडला जाऊन दाखवतो. हे आपलं मंदिर, हे मंदिर दिसायला खरं खूप सुंदर आहे असं. त्याचा पिलरचा थोडंसं आता इथे काम करावं लागणार आहे, बट ते काय होऊन जाईल. या इकडे पण या अशा दीपमाळ आहेत. हे इकडे या इकडे एक एक्झिट आहे, या इथून आपण मंदिराच्या बाहेर पडू शकतो आणि सेम तसंच इथून समोरून पडू शकतो किंवा जिथून एंटर करतो आपण तिथून पण करू शकतो. सो हे आता मी लांबूनच दाखवतो. इथे या इथे अशी खाली मूर्ती आहे तिकडे आपल्या बाप्पाची. सो याच व्हिडिओच्या एंडमध्ये मी जसं तुम्हाला बोललेलो की मला एका ठिकाणी जायचं, मी कुणकेश्वराच्या राईटच्या वेळी बोललेलो एका ठिकाणी मला जायचं आहे, मला माहिती नाही मला जायला भेटेल की नाही, पण लकीली रात्री आम्ही तिथे गेलो येताना इकडे या साईडला. सो या व्हिडिओच्या एंडमध्ये मी तो व्हिडिओ टाकेन. माझ्या आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट व्ह्यू जो होता तो तो होता. सो त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, होपफुली तुम्हालाही तो स्पॉट भरपूर आवडेल. चला आता दुसऱ्या स्टॉपकडे निघूया, जो अजून मी सुद्धा ठरवलेलं नाही कुठे जायचं आहे काय जायचं आहे, बट बघूया ऑन the way.
सो Ganpatipule वरून आम्ही निघालो आणि आता आम्ही आलो आहोत जयगडला. जयगड Ganpatipule पासून अठरा किलोमीटरवरती आहे. सध्या मी जयगड किल्ल्याच्या जी तटबंदी आहे त्याच्यावरती उभे आहे. मागे तुम्ही बघू शकता हा जयगडचा समुद्रकिनारा आहे. या इकडे मागे जे एस डब्ल्यूचं काहीतरी प्लांट येतो आहे. या इकडे मोठे त्याचे बोटी लागलेली आहेत. ही एक बोट ही इथे तुम्हाला दिसते ही, आणि त्याच्यानंतर या इकडे पण आहेत. अजून आता ऊन भरपूर आहे त्यामुळे मला दिसतच नाही कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की नाही, बट मोठमोठ्याल्या बोटी लागलीत या इथे असेल काहीतरी. तुम्हाला दाखवतो ही अशी मागे ही सगळी किल्ल्याची तटबंदी आहे आणि तुम्हाला थोडासा एक राऊंड मारून दाखवतो किल्ल्याच्या तटबंदीवरूनच. किल्ल्याच्या आतमध्ये बघायला तसं काही नाही आहे आणि इथे फक्त लिटरली आम्ही दोघेच आहे, मी आणि माझा भाऊ, आणि एक दोघे जण होते, बाकी कोणीच नाही. अख्खा किल्ला खाली आहे. या इकडे मागे हा असा किल्ल्याचा परिसर आहे. इकडे थोडी झाडी वगैरे आहे. मी तुम्हाला बाकीचं दाखवतो. किल्ल्याच्या बॅक साईडला आता उभा आहे मी आणि इथून जयगड खाडीचा किंवा पोर्टचा पूर्णपणे असा छान व्ह्यू दिसतो. या माझ्या मागे तुम्ही बघू शकता या इकडे हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. त्या तिकडे पुढून या इकडून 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 असा एंट्रन्स आहे आणि मी आत्ता बॅक साईडला उभा आहे. इकडे एक बुरुज आहे, त्या साईडला उभा आहे. या इकडे तुम्ही बघू शकता इकडे बुरुज आहे एक, आणि हा जो दिसतोय या इथे हा पोर्ट आहे. हा एक जे एस डब्ल्यूचा प्रायव्हेट पोर्ट की काय काय माहिती नाही, बट हा पोर्ट आहे. इथे बोटी लागलेत मोठमोठ्या, त्या कॅमेऱ्यामध्ये त्या छोट्या दिसत आहेत. या इकडे हे बघा, या सगळ्या त्या बोटी आहेत, या मोठमोठ्या बोटी आहेत. मे बी कारखान्याचा काहीतरी माल वगैरे असेल.
फायनली माझ्या लाईफमधला सगळ्यात बेस्ट सनसेट, जो मला खूप टाईमपासून बघित बघायचा होता, जेव्हापासून मी इथला एक व्हिडिओ बघितलेला. ॲक्च्युली इत इतका असा फेमस असा स्पॉट नाही आहे, त्याच्यामुळे मला इथे यायचं होतं. मी तुम्हाला सनसेट दाखवतो.
सागराने नाविकामनी संकट मोठे पेरले. वादळाने होडीस एका दशदिशांनी घेरले. शीड तुटले खीळ तुटले कथा काय या वल्ह्याची. नाविकासही फिकीर नव्हती पुढे राहिल्या पल्ल्याची.